आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अभिनेत्री समिधा गुरु भूमिका या नवीन नाटकात एका महत्त्वाकांक्षी गृहिणीची भूमिका साकारणार आहेत. भूमिका या नाटकाचे लेखन क्षितिज पटवर्धन यांनी केले आहे, तर चंद्रकांत कुलकर्णी यांनी दिग्दर्शन केले आहे. जिगीषा अष्टविनायक निर्मित या नाटकाचा पहिला प्रयोग मार्च अठ्ठावीस रोजी होणार आहे. समिधा गुरु या मनोरंजन विश्वातील एक अभ्यासू अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी अनेक कलाकृतींमधून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. या नाटकातील भूमिकेबद्दल समिधा गुरु म्हणतात, अभिनेत्री म्हणून ही भूमिका माझ्यासाठी खूप आव्हानात्मक आहे. या व्यक्तिरेखेचे वेगवेगळे कंगोरे साकारणे कठीण असले तरी त्यातून मला खूप काही शिकायला मिळत आहे. उल्का ही गृहिणी असली तरी तिची स्वतःची स्वतंत्र मते आहेत. ती आपली मते आणि भूमिका आपल्या नवऱ्यासमोर आणि इतरांसमोर कशी मांडते हे या नाटकातून पाहायला मिळेल. महिला प्रेक्षकांना उल्का ही व्यक्तिरेखा आपलीच वाटते, इतकी ती आजच्या काळाशी संबंधित आहे. दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि अभिनेते सचिन खेडेकर यांच्या मार्गदर्शनामुळे आणि सहकलाकारांच्या सहकार्यामुळे ही भूमिका साकारणे शक्य झाले, असे समिधा गुरु यांनी सांगितले. या दोन अनुभवी कलाकारांसोबत काम करण्याचा अनुभव समृद्ध करणारा आहे, असेही त्या म्हणाल्या. भूमिका हे नाटक नाट्यरसिकांसाठी एक सशक्त कलाकृती असेल यात शंका नाही. भूमिका नाटकाचे नेपथ्य प्रदीप मुळे, संगीत अशोक पत्की, प्रकाश योजना अमोघ फडके, रंगभूषा उलेश खंदारे, वेशभूषा प्रतिमा जोशी आणि भाग्यश्री जाधव यांनी केली आहे. सूत्रधार प्रणित बोडके आहेत, तर निर्माते दिलीप जाधव आणि श्रीपाद पद्माकर आहेत, अशी माहिती JANHIT NEWS MAHARASHTRAचे मुंबई प्रतिनिधी गणेश तळेकर यांनी दिली.
आपलं कुटुंब सुखी होतं एकमेकांच्या सहकार्याने. उत्तम संस्कार, चांगल्या सवयी आणि शिस्तबद्ध कामांमुळे आपलं जगणं सुरळीत होतं. आपण न्यूजपेपर शेल्फमध्ये, वह्या पुस्तकं दप्तरात, कपडे वॉर्डरोबमध्ये आणि भाजी फ्रीजमध्ये ठेवतो. या सगळ्या गोष्टी आपण एकत्रितपणे जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर काय होईल? प्रत्येक गोष्टीची एक विशिष्ट जागा आहे. कचऱ्याच्या बाबतीत ही सवय का लावून घेत नाही? ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा एकत्र टाकल्यामुळे आपल्या शहराचं काय होईल? ओला, सुका आणि घातक कचऱ्याचं वर्गीकरण करूयात. त्यामुळे आपल्यासाठी झटणाऱ्या हजारो हातांचे कष्ट वाचतील. आपली एक चांगली सवय शहर बदलवून टाकेल. शासन आपल्या सोबत आहेच, पण आपणही शहराच्या आरोग्य आणि सौंदर्यासाठी हातभार लावूया. चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.